पाठ तीन. आईचावाढदिवस. आज आईचावाढदिवस आहे. आई बाहेर जायला निघाली तेव्हा हट्ट करून मी देखील तिच्याबरोबर गेलो. मला समजेनाच ते ठिकाण कोणते आहे. तिथे वयाने छोटी व मोठी अशी खूप मुले होती. तिथल्या एका मावशीला आई भेटली. त्या मावशीनेही आईचे हस्त स्वागत केले. मावशीने इतर मावशींना सांगून सर्व मुलांना एकत्र केले. आईने प्रत्येकाला एक एक पाकीट दिले. मुले खुश होऊन आईला मिठी मारून आपापल्या खोलीत गेली. सर्व मावशींनी आईचे खूप आभार मानले. आईने मला समजावले की हे अनाथाश्रम आहे. ह्या मुलांना आईवडील नसतात. त्यांना आपले असे कोणीच नसते. ती इथे आश्रमात राहतात. मी प्रत्येकाला कपडे, वह्या, पेन्सिल, चित्रकलेचे सामान व गोष्टींची पुस्तके दिली. माझ्या प्रत्येक वाढदिवशी मी एक छोटीशी भेट त्यांना देते. मी आईला बोललो, खर्च तू किती चांगला विचार करतेस. ह्या वर्षापासून मी सुद्धा माझा वाढदिवस असाच साजरा करणार.